हा मेळावा घेण्यासाठी साहेबांनी ज्यावेळेसपासून तारीख दिलेली आहे, तुम्ही आम्ही सगळेजण जीवाचं रान करून या ठिकाणी सगळेजण तन मन धनाने एकत्र येऊन या ठिकाणी काम करत आहेत. सोमनाथ सोळंके साहेब असतील, जिल्हा अध्यक्ष बडी खांबे साहेब असतील, यांनी ज्या यानंतर बार्शीमध्ये मिटिंग घेतल्यानंतर सर्वांना सूचना केल्या की आपले सर्वांचे लाडके नेतृत्व सुजात आंबेडकर साहेब या ठिकाणी येत आहे, सर्वांनी तयारीला लागायचे. येणाऱ्या नगरपालिका निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद निवडणुका आहेत. बाळासाहेब आंबेडकरांनी अशा लोकांना या ठिकाणी विधानसभेच्या माध्यमातून, लोकसभेच्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे की ज्यांना कोणी गृहीत धरलं नव्हतं त्यांना विधानसभेमध्ये पाठवायचं स्वप्न सुजातजी आंबेडकर साहेब आणि बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने घेतलेलं आहे. आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. मोदी साहेब त्या ठिकाणी बिहारमध्ये जाऊन निवडणुका घेत आहेत आणि आपलं सरकार सत्तेमध्ये कसं यायचं या ठिकाणी विचार करत आहे. परंतु एकमेव आपला नेता बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, देश हा संकटात आहे, तुम्ही सगळ्यांनी तिरंगा रॅली काढून या ठिकाणी देशमध्ये आपण सगळेजण एकत्रित या ठिकाणी यायचं या ठिकाणी प्रतीक द्या. दहा मे एकोणीसशे चोवीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बार्शीच्या भूमीला पाय लागले होते साहेब. आणि या ठिकाणी पंधरा मे दोन हजार पंचवीस ला बाबासाहेबांचे पणतू सुजातजी आंबेडकर साहेबांचे या ठिकाणी या भूमीला पाय लागलेले आहे. त्यामुळे इतिहासामध्ये आजचा दिवस सुवर्ण अक्षराने या ठिकाणी लिहिल्याशिवाय जाणार नाही मित्रांनो. येणाऱ्या काळामध्ये युवकांना चांगल्या पद्धतीने ताकद द्यायचं काम सुजातजी आंबेडकर साहेब करणार आहेत. हे पुण्यामधला छोटासा प्रसंग सांगतो. आमच्या एका भगिनीवर संकट आलं होतं, त्यावेळी तिच्या नवऱ्याने तिला मारहाण करून हाकलून दिलं होतं. आई बाप रात्रभर फोन करत नव्हते, परंतु त्या मुलीचा काही शोध लागला नव्हता. मी एक फोन सुजातजी आंबेडकर साहेबांना केला आणि सुजातजी आंबेडकर साहेबांनी सर्व टीम कामाला लावली आणि जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटात त्या मुलीचा शोध लावला. असा आमचा नेता आहे मित्रांनो. आता थोड्या वेळात खाली माढ्याच्या बुद्रुकवाडीमधील ज्या दलित बांधवांचा खून करण्यात आला त्याची सर्व जिम्मेदारी वंचित बहुजन आघाडीने घेतलेली आहे. त्यांना न्याय मिळेपर्यंत गप्प बसणार नाही, हा शब्द सुजातजी आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो. बोलण्यासारखं खूप काय आहे. सोमनाथ सोळंके साहेबांनी सांगितलेलं आहे की दोन मिनिटाच्या वरी कोण बोलायचं नाही, त्यामुळे मी माझं आटोपतं भाषण घेतो आणि पुढच्या वक्त्यांना मी विनंती करतो. जय भीम, जय भारत.